शेगावातील गुन्ह्यांच्या तपासासाठी बुलढाणा येथून मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल. शेगाव शहरात नुकत्याच घडलेल्या एका गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन बुलढाणा येथून शेगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आली. ही व्हॅन महाराष्ट्र राज्याच्या न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय DFSL गृह विभाग अंतर्गत कार्यरत असून गुन्हेगारी तपास वैज्ञानिक मदतीसाठी वापरली जाते. शेगाव परिसरात घडलेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी पोलीस आणि वैज्ञानिक अधिकारी यांनी संयुक्तपणे तपास सुरू केला. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या माध्यमातून ठिकाणाहून फिंगरप्रिंट्स, DNA नमुने, रक्ताचे डाग, इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधील माहिती यांचे संकलन करण्यात आले. चल प्रयोगशाळा स्वरूपात कार्य करणारी ही व्हॅन घटनास्थळी पुरावे गोळा करून त्यांचे प्राथमिक विश्लेषण करते. Cyber forensic, photography, video recording आदी अत्याधुनिक सुविधा ह्या व्हॅनमध्ये उपलब्ध आहेत. व्हॅनमध्ये प्रशिक्षित वैज्ञानिक असून अधिकारी कार्यरत असतात, जे पोलीस तपास पथकाला तांत्रिक सहाय्य पुरवतात. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये तातडीने आणि अचूक तपास करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन अत्यंत उपयुक्त ठरते. घटनास्थळी मिळालेल्या वैज्ञानिक पुरावामुळे आरोपींचा शोध लावण्यासाठी मोठी मदत होते. या घटनांमुळे शेगावमधील नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाविषयी विश्वास अधिक दृढ झाला आहे. गुन्हेगारी घटनांवर तातडीने आणि वैज्ञानिक पद्धतीने कारवाई होत असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा दर्जा उंचावण्यास मदत होईल, अशी भावना नागरिकांमध्ये व्यक्त झाली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे फॉरेन्सिक व्हॅन शासनाकडून उपलब्ध झाली आहे. पुढील फॉरेन्सिक व्हॅनमध्ये गुन्हे निर्गती करता, गुन्हे तपास चांगले व्हावा याकरता ते वाहन मिळालेलं आहे. त्यामुळे गुन्हे चांगले उघडकीस येऊन वचक दोषसिद्धीचे प्रमाण वाढेल आणि वचक राहील.